नमस्कार, कथा मराठी चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. Tuhi re majha mitwa या मालिकेत आपण पाहत आहोत, आजीची तब्येत बरी नाही, बहुतेक आजी दार उघडत नाही, काय झालं असेल म्हणून सगळ्यांना काळजी वाटू लागते. दार ठोठावूनही दार उघडलं जात नाही आणि मध्ये काय चालले हेही कळत नाही, त्यामुळे सगळ्यांना काळजी वाटत असते. त्यात वल्लवीही म्हणत असते, पण आतमधनं काहीच रिस्पॉन्स येत नसतो, सगळेजण घाबरलेले असतात. आता आकाश म्हणतो, बहुतेक आपल्याला दारच तोडावं लागेल तरच कळेल आतमध्ये काय चाललंय. आणि त्यातली त्यात वल्लवी लगेचच ईश्वरीला पाहून बोलू लागते, ह्या सगळ्या गोष्टी ह्या मुलीमुळे घडत आहे. आणि मामा तिच्यावर डाफरतात की ही कोणती वेळ आहे का ह्या गोष्टी बोलण्याची, कुठलाही संदर्भ ईश्वरीशी जोडून मोकळं व्हायचं. मग मामी गप्प बसते. मामा म्हणतात, चला दरवाजा तोडा, आतमध्ये काय झाले मला काही कळेना, भीती वाटत आहे, पहिले हा दार तोडा आणि आतमध्ये चला. मग दोघे भाऊ मिळून दार तोडू लागतात. आतमध्ये जाण्याचा ते दोघंजणं प्रयत्न करू लागतात. आतमध्ये गेल्यानंतर सगळ्यांना पाहून खूपच धक्का बसतो. आतमध्ये सगळेजण गेल्यानंतर आजी म्हणून जोरात हाक मारतात, तर आजी एकदम जास्त गाढ झोपेमध्ये असते. तिला हात लावून चेक केल्यानंतर लक्षात येतं की आजीला प्रचंड ताप आलेला असतो. त्या ग्लानीमध्ये आजीला काही सुचेनासं होत असतं आणि काळजीपोटी सगळेजण तिथे उभे असतात आणि ईश्वरीलाही काळजी वाटत असते, आजी म्हणून तीही हाक मारत असते. मग वल्लवी तिला पुन्हा एकदा बोलू लागते, हे सगळं काही तुझ्यामुळं घडत आहे आणि तू इथे काळजी करण्याचं नाटक करून उभी आहेस, तू किती लबाड आहे, असं काय काय बोलू लागते.
मामा तिला पुन्हा एकदा आठवण करून देतात, तू कोणत्याही गोष्टीचा संदर्भ ईश्वरीशीच का लावते, का तिच्याच मागं लागली आहे? पण ती वल्लवी.
फाड फाड बोलत असते. हे सगळं काही ह्या मुलीमुळेच घडते. ही मुलगी आपल्या आयुष्यात आल्यापासून आईंच्या जीवाला घोर लावून ठेवला आहे आणि त्याच्यामुळेच हे सगळं घडतंय असं म्हटल्यानंतर अर्णवलाही वाईट वाटू लागतं आणि आईला उठवण्यासाठी सगळेजण प्रयत्न करत असतात. डॉक्टरला फोन लाव म्हणत अर्णव आकाशला सांगतो, लगेचच्या लगेच डॉक्टरांना इकडे बोलवून घे. आणि ईश्वरी हळूच तिथून निघून जाते. अर्णवच्या लक्षात येतं की तिला फाडफाड बोलल्यामुळे ती निघून गेलेली असते. अर्णव रूममधनं जेव्हा बाहेर येतो, मामा त्याच्या मागे येतात आणि मामा मग सांगू लागतात, हे बघ अर्णव, ही परिस्थिती जरा कठीण आहे. आता आईचं वय राहिलं नाही की ती कुठल्या गोष्टीचं टेन्शन घेऊ शकेल आणि आता आपल्यालाच काहीतरी यातनं मार्ग काढावा लागेल. तिला ईश्वरी आणि तुझा किती राग निर्माण झाला आहे, ईश्वरीच्या पत्रिकेपासूनच हा सगळा राग ईश्वरीवरती आईने निर्माण केला आहे. पण आता आईच्या वयोमानाप्रमाणे ती आता तिचा स्वभाव नाही बदलू शकत, पण आपल्याला आता परिस्थिती बदलायला हवी. तू असं काहीतरी कर की तुझ्यावरचा आणि तिच्यावरचा राग कमी होईल आणि मगच आपली आई असं काही वागणार नाही आणि ती एवढं टेन्शनही घेणार नाही. तिला आता इथून पुढे टेन्शन द्यायचंच नाही, फक्त आणि फक्त आनंदी ठेवण्याचा प्रयत्न आपण सगळ्यांनी करायचा, असं सगळं मामा अर्णवजवळ बोलत असतात. अर्णवला सगळं समजते, पण अर्णवला कळेना काय करावं. परिस्थितीच अशी होऊन बसली की कुणाशी मनमोकळेपणाने बोलता येईना, कुणाला काही सांगता येईना आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण कसं अडकलो ह्या गोष्टीचं त्याला खूपच वाईट वाटत असतं. पण मामा पण त्याला सांगत असतात, काहीही करून आता आईचं मन बदलायलाच हवं. तिच्या बाबतीत आता जे काही घडत आहे ते खरंच खूपच विचित्र आहे, पण तिला ह्या सगळ्या गोष्टी आपण समजवू नाही शकणार हे सगळं का केलं आहे आपण. पण आता याच्यातनं काहीतरी लवकरात लवकर मार्ग शोधून ह्या सगळ्या गोष्टीवरती उपाय काढावाच लागेल असं म्हणत मामा अर्णवशी बोलत असतात. त्यात ईश्वरीचं मनही जपायला हवं. ईश्वरी आत्ता सध्या मनस्थिती तिची खराब आहे, तिलाही समजून घ्यायला हवं, आईलाही समजून घ्यायला हवं. असं काही सगळ्या गोष्टी बोलत असताना मामांना अर्णवचीही काळजी वाटू लागते. ते त्यालाही सांगतात, मला तुझीही जास्त काळजी वाटते, हे सगळं टेन्शन सगळं काही तुझ्या डोक्यावर येऊन बसले, हे काही मला सहन होईना, यातनं मार्ग तर काहीच निघत नाही, उलटं आणखी जास्त गुंतागुंता होत चालला आहे असं मामांना वाटू लागतं. इकडे सगळेजण रूममध्ये येतात कारण डॉक्टर आलेले असतात. डॉक्टर आल्यानंतर मग पेशंट चेक करतात. चेक केल्यानंतर ती म्हणते की यांना खूपच जास्त विकनेस आला आहे, त्याच्यामुळेच त्यांना तापही आला आहे, त्यांची काळजी घ्या, त्यांना आनंदी ठेवा, त्यांना जेवण झाल्यानंतर पहिला डोस द्या आणि काही वाटलं तर मला फोन करून बोलवा असंही मग डॉक्टर सांगतात आणि बाहेर जाऊ लागतात. तितक्यातच काहीतरी खायला हवं आई तुला, आजी तुला असं म्हणत अंजली मग मी जाते आणि बनवून आणते. पण तितक्यात तिथे ईश्वरी नाश्ता घेऊन येते. ईश्वरी सांगते, ताई मी आणला आहे. वल्लवी मात्र तिला म्हणते, तुझे हे नाटकं चालले आहे ना, हे सगळे बंद कर, तुझ्यामुळेच खरं तर हे सगळं घडत आहे आणि तूच इथे आईंची सेवा करण्याचं नाटक करू लागली आहेस का? अंजली मध्ये मध्ये बोलते तर अंजलीलाही ती म्हणते, तुझ्या आवडीची आहे म्हणून तू तिचीच बाजू घेणार. खरं तर ही मुलगी आल्यापासूनच ह्या सगळ्या गोष्टींची सुरुवात झाली, ह्या मुलीमुळेच सगळं भांडणं सगळं काही होत आहे, ही मुलगीच ह्या सगळ्या गोष्टीला जबाबदार आहे. आईंची ही आज अवस्था झाली आहे तीही ह्या ईश्वरीमुळेच झाली आहे. ईश्वरी मग आजीशी बोलण्याचा प्रयत्न करते. आजी माफ करा, मला माहिती आहे माझ्यामुळेच तुम्हाला इतकं टेन्शन आले, माझ्यामुळेच तुम्हाला हे सगळं सहन करावं लागते, पण मी मनापासून तुम्हाला सांगू इच्छिते की माझ्या मनात असं काहीही नाही. मी तुम्हाला सगळ्यांना सांभाळण्यासाठी मन मोठं करणार आहे आणि मी या घराची जबाबदारी ही स्वतः घेईन, काही काळजी करू नका आणि तुमच्या सगळ्यांच्या ज्या काही अपेक्षा असतील त्या सगळ्या काही मी पूर्ण करेल असं सगळं बोलू लागते. आणि वल्लवी मग म्हणते, बघा आता ह्या मुलीच्या भरोश्यावर आपण राहायचं का? आई ही मुलगी फारच खतरनाक आहे आणि आल्या आल्या आपल्या सगळ्या गोष्टींवरती ती कब्जा करण्याचा प्रयत्न करते. त्यात आजी तिला म्हणू लागते, तू आमचं मन जिंकण्याची किंवा आमच्यासाठी काही करण्याची काहीही गरज नाही, तुला ह्या घराची जबाबदारी मी दिलेली नाही, त्याच्यामुळे तू सांभाळायची वेळच येणार नाही. आणि वल्लवी, माझ्यासाठी तूच नाश्ता बनवून आण, हा नाश्ता हिने बनवून आणलेला मी खाणार नाही असं स्पष्ट सांगितल्यानंतर ईश्वरीला जरा वाईट वाटतं. अंजलीचंही आजी काही ऐकून घेत नाही. वल्लवी लगेचच काहीतरी बनवून आणते असं म्हणत किचनच्या दिशेने जाऊ लागते. या सगळ्या गोष्टींनी ईश्वरीला खरं तर खूप वाईट वाटतं की आजी आपल्याशी असं वागत आहे. अंजली तिला समजवण्याचा प्रयत्न करते पण ईश्वरी ही वाईट वाटल्यामुळे बाहेर येते आणि बाहेर आल्यानंतर मग ती डोळे पुसत असते, रडत असते. त्यातच तिथे अर्णव येतो आणि अर्णव ईश्वरीला सांगू लागतो की ऐक, ती जोरात चिडून बोलते, आता काय आहे, तुमच्यामुळेच हे सगळं घडतंय. त्याच वेळेला तो तिला सांगतो, अगं तुझ्या आईचा फोन आला आहे, त्यांच्याशी बोल. मग तिची आई तिला विचारू लागते, तिकडे काय चाललं आहे, कसे सगळेजण आहेत, सगळं व्यवस्थित आहे ना, अशी सगळी विचारपूस काळजीपोटी करू लागते. आणि तिची आई मग तिला म्हणत असते की काही लागलं, काही पाहिजे असेल तर मला सांग आणि सगळ्यांची मनं जप, कुणाला काही वाईट वाटेल असं करू नकोस, असं सगळ्या गोष्टी तिला शिकवत असते. आणि आपण चांगलं वागत राहिलं तर समोरचा व्यक्तीही आपल्याशी चांगलाच वागेल, त्यामुळे कुणालाही आपण उलटून बोलायचं नाही, सगळ्यांचं मन जिंकण्याचा प्रयत्न करायचा, अशा सगळ्या गोष्टी तिची आई तिला सांगत असते. आणि तू नक्की बरी आहेस ना म्हणून विचारल्यानंतर ती म्हणते एकदम बढिया, परफेक्ट असं म्हटल्यानंतर ती म्हणते तू इतकं असं डायलॉग बोलली तर मला टेन्शनच राहिलं नाही. त्यातच बोलता बोलता तिच्याकडनं रडता रडता हुंदका निघतो आणि तिच्या रडण्याच्या हुंदक्याने आई घाबरते. तिला विचारते काही झालं आहे का, तर ती म्हणते नाही आई, मी किचनमध्ये फोडणी करते म्हणून मला खोकला आला, पण काळजी करण्यासारखं काही नाही, मी आता कामात आहे, तुला थोड्या वेळाने निवांत झाली की फोन करेल, असं म्हणत ती फोन ठेवू लागते. अर्णवला फार वाईट वाटत असतं. ईश्वरी इतकी रडत असते, तिचं ही अवस्था पाहून त्याला अजिबात चांगलं वाटत नसतो. तो तिची समजूत काढण्यासाठी पुढे होतो. रडू नको ईश्वरी असं म्हणू लागतो. त्यावेळी ती म्हणते तुमच्या तालावर नसणारी मी बाहुली आहे का, तुम्ही सांगाल तेव्हा रडायचं, सांगाल तेव्हा डोळे पुसायचं, माझ्याकडे बटन नाही बंद करायचं चालू करायचं, आणि तुम्ही जे वागत आहात ना ते सगळ्या गोष्टीमुळेच माझ्यावर हे सगळे संकट आले आहे, तुमच्यामुळेच आज मी ह्या सगळ्या परिस्थितीत अडकले आहे, माझं मन नसताना इच्छा नसताना या सगळ्या गोष्टी मला सहन कराव्या लागत आहे, हे सगळं काही घडतंय ते फक्त तुमच्यामुळे आणि तुमच्यामुळे, आणि मी तुमच्याशी ह्या विषयावर कायम भांडत राहणार, राग भरणार, मला वाटेल तेव्हा तुमच्याशी भांडेल, मला वाटेल तेव्हा मी रडेल, तुम्ही कोण सांगणार आहे मला की रडायचं की नाही रडायचं, गप्प राहायचं की गप्प नाही राहायचं, मी तुमचं काहीही ऐकणार नाही असं म्हणत त्याच्याशी ती वाद घालत असते. आणि अर्णव मात्र आता एक शब्दही बोलत नाही, फक्त ती फाडफाड बोलत असते आणि तो सगळं काही ऐकून घेत असतो. बिचारा इतक्या मोठ्या संकटात अडकला आहे की त्याला तर कोणाला त्याची बाजू सांगायला किंवा मांडायला अजिबात जमत नसतं. त्याच्या नशिबी आता फक्त ऐकून घेणं ऐकून घेणं एवढंच उरलं आहे. तेही ईश्वरी बोलणार तो ऐकणार, याच्या व्यतिरिक्त काही राहिलंच नाही. ईश्वरी त्याच्याशी नेहमीप्रमाणे वाद घालत असते, रडत असते, भांडत असते आणि अर्णव काहीही न बोलता आता तिथून निघून जातो. आणि ईश्वरी आपल्याशी आज कशी वागली तरी आपण तिच्यावर खूप प्रेम करतो आणि असंच करत राहू असं मनात निर्णय तो ठाम करतो. इकडे आजी गोळ्या वगैरे खाऊन छान निवांत झोपलेली असते. अर्णव लांबूनच पाहतो, ताईला तब्येत कशी आहे आजीची विचारू लागतो आणि आजी बरं वाटलं की नाही तर ताप गेला आहे अंजली सांगते आणि आता ती बरी आहे, तिला डिस्टर्ब नको करायला, आपण बाहेर जाऊन बोलूया. खरं तर आजी अर्णवशी नीट बोलत नाही, ह्या गोष्टीने अर्णवला फार वाईट वाटत असतं, पण एक ना एक दिवस आजी तुझ्याशी नीट वागेल, नीट बोलेल, फक्त थोडा आता तिला वेळ द्यायला हवा असं अंजली त्याला समजून सांगते. आणि एक नक्की आजीचं मन बदलेल ईश्वरीच्या बाबतीत, तुझ्या बाबतीत ती नक्की तिचं मन बदलेल आणि सगळं काही पूर्वीसारखं आनंदी होईल, अजिबात काळजी करू नको, अशी अंजली अर्णवची समजूत काढू लागते. त्यात ईश्वरीलाही बरं वाटत नाही. तिचं काय करावं, तर अंजली त्याला आयडिया देते की तू तिला घेऊन माहेरी जा, तिलाही आठवण येत असेल, त्यांना भेटलं की तिला बरं वाटेल. मग तो ठरवतो की तिला घेऊन तिच्या माहेरी जायचं. तिला विचारायला जातो, तू माझ्यासोबत येशील का? तर तिने पूर्ण ऐकण्याऐवजीच अर्ध्या गोष्टी ऐकते आणि ती नेहमीप्रमाणे मी तुमच्यासोबत कुठेही येणार नाही असं बोलू लागते. आणि लगेचच तो म्हणतो, तू जर आली नाही तर तुला उचलून मला न्यावं लागेल. ती म्हणते, माझ्या अंगाला अजिबात टच करायचं नाही, उचलून बिचलून तर अजिबातच नाही. तर तो तिला म्हणतो, तुला उचलून न्यायला किंवा उचलायला माझ्याही अंगात काही ताकद आलेली नाही, मलाही काही इंटरेस्ट नाही तुला उचलण्यात ठेवण्यामध्ये, फक्त तुला यायचं आहे की नाही माझ्यासोबत तेवढं सांग. त्यात ना ती म्हणते, नाही नाही यायचं मला, काय करायचं तुम्हाला करून घ्या, असा वाद घालू लागते. मग तो तिला सांगू लागतो, फायनल तुझं येणार नाही, तू येणार नाही आणि मी चाललो आहे तुझ्याच आईच्या घरी आईबाबांना भेटायला, म्हणून तुला विचारत होतो यायचं की नाही, पण तुला आता नाही यायचं ना, ठीक आहे, मी माझं माझं जातो. आता तिला जेव्हा कळतं हे मला माझ्या आईच्या घरी नेत आहे, तर ती लगेचच त्याला थांबवते आणि मला यायचं आहे म्हणू लागते. मग तो म्हणतो, नक्की यायचं आहे का नाही ते सांग मला. घडीत म्हणते येणार, घडीत म्हणते नाही येणार, नक्की चाललं आहे तर तुझं काय. मग ती त्याच्याशी भांडू लागते नेहमीप्रमाणे आणि मग तो तिला म्हणतो, आवर लवकर, लगेच निघायचं आहे आपल्याला. दोघंजणं तयारी करतात, मग जायला निघतात. वाटेमध्ये फूल विकणारी एक मुलगी अर्णवला दिसते. अर्णव थांबतो आणि तिच्याकडनं फुलं विकत घेऊ लागतो. पण ती मुलगी त्या दोघांना बघून म्हणते, तुमचं नवीनच लग्न झालेलं आहे, खरंच तुमची जोडी खूप छान आहे, असं म्हणत त्या दोघांचं कौतुक करत असते. आणि त्या मुलीला पाहून अर्णव हसत असतो. ईश्वरी तिच्याकडे रागाने पाहत असते आणि तो तिला पैसे देऊन सगळे फुलं विकत घेतो आणि त्यातलं एक फूल काढून तो ईश्वरीला देव करतो. ईश्वरी त्याच्याकडे मोठे मोठे डोळे करून पाहू लागते. ते फूल काही ईश्वरी स्वीकारत नाही, त्या फुलाला धुडकवून देते. आणि मग जेव्हा अर्णव घरी ईश्वरीच्या जातो, तिच्या आईवडिलांना सगळ्यांना भेटतो. तिच्या आईला तो ते फुलं देव करतो आणि आई म्हणते, खरंच माझ्या आवडीचे फुलं तू आणलीस, खूप सुंदर आहे फुल, असं म्हणत कौतुक करू लागते अर्णवचं. अर्णव आणि ईश्वरी त्याच्याकडे पाहत असते, अर्णव हसत असतो, तिला चिडवत असतो. दोघंजणं मग जेवायला बसतात. तेव्हा नम्रता त्यांना सांगते की तुम्हाला दोघांना पहिले एकमेकांना एक एक घास भरावा लागेल, मग पुढे जेवण करावं लागेल. असं म्हटल्यानंतर ईश्वरी घास खायला तयार नसते. नेहमीप्रमाणे वाद घालत असताना, बोलत बडबड करत असताना तिच्या तोंडात अर्णव एक घास घालून देतो आणि आईच्या हट्टानुसार मग ईश्वरीही त्याला एक घास भरवते. दोघंही मग जेवण करतात. पुढे जे काही ट्विस्ट येणार, जे काही होणार ते सगळं पाहायला आपल्या सगळ्यांना आवडणार. चला तर मग चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, म्हणजे पुढे येणार नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.